डहाणू तालुक्यातील रानशेत येथील आश्रमशाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीने रविवारी 1 सप्टेंबर रोजी आश्रमशाळेतील स्वच्छतागृहात गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गळफास घेतल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असताना काही विद्यार्थिनीच्या सतर्कतेमुळे विद्यार्थिनीचा जीव वाचला असून सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रानशेत आश्रमशाळेत 10वी इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीने रविवारी सकाळच्या सुमारास ओढणीच्या साहाय्याने गळफास घेण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थिनी स्वच्छतागृहात गेल्यानंतर बराच वेळ बाहेर येत नसल्याने दुसऱ्या विद्यार्थिनीने तिला हाक मारून बाहेर बोलवण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने दुसऱ्या विद्यार्थिनीने खिडकीतून पाहिले असता आत असलेली विद्यार्थिनी ओढणीच्या साहाय्याने गळफास घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसले. या दरम्यान कर्मचारी आणि शिक्षकांना याची माहिती दिल्यानंतर उपस्थित स्वच्छता कर्मचारी यांनी विद्यार्थिनीला खाली उतरवले. त्यावेळी ती बेशुद्ध अवस्थेत असल्याने विद्यार्थिनीला कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने विद्यार्थिनीला पुढे सेलवासा येथील रुग्णालयात पाठवण्यात आले. विद्यार्थिनीच्या आत्महत्येच्या प्रयत्नामागे नेमके कारण अजून अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमुळे आश्रमातील विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न मात्र उपस्थित होतोय.